आजच्या सध्या परिस्थितीमध्ये ज्यांना मागची पुढची कसलीही माहिती नाही आहे असे लोक आपलं मत व्यक्त करतात आणि नुसतं मत नाही व्यक्त करत तर ज्ञान झाडतात. आता एखाद्या गोष्टीत आपलं मत व्यक्त करणं, त्याच्यावरती अभ्यास करून मग बोलणं हा एक वेगळा विषय आहे. परंतु आपला कसलाही अभ्यास नसताना आपण आपल्याला मनात येईल ते बोलून टाकणं, ह्या गोष्टीमुळे आणि कित्येक लोक जे असे जे लोक आहेत जे यूट्यूबवरती आपलं ज्ञान म्हणून लोकांना त्या गोष्टी सांगतात, त्यांचे एक एक लाख लोक सबस्क्रायबर असतात, व्ह्युअर असतात. त्याचा परिणाम असा होतो की ह्या चुकीच्या गोष्टी ज्या ते प्रसारित करतात त्या लोकांना सत्य वाटतात. तर आज आपण अशाच काही गोष्टी आहेत ज्याच्यावरती चर्चा करू आणि मी जे अभ्यासपूर्ण त्याच्यामध्ये जी तथ्य आहेत ती मी आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण ह्याच्यातली सर्व तथ्य तपासून बघावी आणि मग निष्कर्षापर्यंत पोचावे, हे मी आधीच सांगतो. काही वर्षांपूर्वी शिवाजी महाराजांच्या विषयी आणि वीर सावरकर, साव स्वातंत्र्यवीर सावरकर यांना माफीवीर म्हटलं होतं. माफीवीर का म्हटलं होतं की ज्यांनी क्षमा मागितली आणि जेलमधून सुटले. म्हणजे जेलमधून म्हणजे आपल्याला माहिती असेल सावरकर हे काळ्या पाण्याची शिक्षा अंदमानमध्ये त्यांनी भोगली. आता ती शिक्षेतून ते मुक्त झाले कारण त्यांनी ब्रिटिशांची क्षमा मागितली. आता सावरकरांनी अनेक पत्रं लिहिली होती त्या तुरुंगामधून. लोकांना दयेचा अर्ज म्हटलं जातात त्याला, ते सगळे करतात, त्याच्यात काय असं नवीन काय नाही आहे. आता दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे सावरकरांनी तसा दयेचा अर्ज केला आणि इंग्रजांनी त्यांना सांगितलं की तुम्हाला ज्याच्यामुळे शिक्षा झाली, मदनलाल धिंगराने जेव्हा कर्झन वायलीवर गोळी झाडलेली त्यावेळेला, म्हणजे ही घटना साधारण एकोणीसशे पाच ते एकोणीसशे दहाच्या मधली गोष्ट आहे ही. तेव्हा सावरकर लंडनमध्ये होते आणि त्यांचं जे भारत भवन होतं, इंडिया हाऊस, ते इंडिया हाऊसमध्ये त्यांचे अनेक सहकारी होते, त्याच्यात मदनलाल धिंगरासुद्धा होता आणि तो प्रभावित झाला होता सावरकरांच्या व्यक्तिमत्वातून. आणि त्यांनी कर्झन वायली जो होता त्याला गोळी मारली होती आणि त्याला त्याचा प्रतिशोध घेतला होता, त्यांनी जे अत्याचार भारतामध्ये लोकांवर केले होते. आता ही जी घटना होती, ह्या घटनेतल्या लोकांची सगळी माहिती त्यांनी इंग्रजांना दिली असती आणि बदल्यामध्ये त्यांनी माफी मागितली असती आणि ते सुटले असते तर ते खरोखरचे माफीवीर झाले असते. परंतु त्यांनी तसं काहीही केलं नाही.
आता तरीसुद्धा त्यांना माफीवीर म्हटलं गेलं आहे, कारण की त्यांनी ब्रिटिशांना पत्र लिहिली, ज्या पत्रामध्ये त्यांनी ब्रिटिशांना सांगितलं की जर तुम्ही मला सोडलं तर मी बाहेर पडल्यानंतर तुम्हाला मदत करू शकतो. आता मदत करण्याचा अर्थ काय होता की त्यांनी त्यावेळेला म्हणजे तुर्कस्तान जे आहे ते पहिलं महायुद्धाच्या वेळेची गोष्ट आहे ही, की ते तुर्कस्तान आपलं सैन्य उभं करून भारतावर आक्रमण करणार होतं आणि पूर्ण भारताचं इस्लामीकरण करून खिलाफत जी आहे म्हणजे त्या तुर्कीचा जो बादशाह होता ज्याला खलिफा मानलं जायचं त्याची सत्ता भारतावर आणायची. तर त्या प्रसंगात त्यांनी ब्रिटिशांना सांगितलं की तुम्ही मला सोडलं तर मी इथल्या लोकांना संघटित करून भारतावर मुस्लिम सत्ता येण्यापासून, इस्लामिक राज्य, शरियाचं राज्य येण्यापासून मी वाचवू शकतो, लोकांना संघटित करू शकतो, त्याच्यासाठी तुम्ही मला सोडलं तर मी हे सगळं करू शकतो, हे त्यांनी म्हटलं होतं एका पत्रामध्ये. आता माझा प्रश्न असा आहे की त्याला प्रत्युत्तर दाखल की शिवाजी महाराजसुद्धा त्यांनी पण औरंगजेबाची माफी मागितली होती पाच वेळेला. असंच सुधांशू त्रिवेदी म्हणून जे कोण भारतीय जनता पार्टीचे एक प्रवक्ते आहेत त्यांनी पण म्हटलं होतं. मग त्याचा खूप लोकांनी विरोध केला, तुम्ही शिवाजी महाराज तुम्ही ब्राह्मणवादी आहात, तुम्ही शिवाजी महाराजांच्या विरुद्ध आहात, असे बिनबुडाचे अभ्यास नसताना काय वाटेल ते तोंडात येईल ते त्यांनी बोलून टाकलं. आता शिवाजी महाराज सावरकरांनी जसं ब्रिटिश सत्तेला पत्र लिहिलं की तुम्ही मला ह्या तुरुंगातून सोडा आणि मी सोडल्याच्या नंतर तुमची मदत करेन. आता हे शिवाजी महाराजांनी केलं का? बघा, आता ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे बरं का. शिवाजी महाराजांनी, सुधांशू त्रिवेदींनी म्हटलं की शिवाजी महाराजांनी औरंगजेबाची पाच वेळ पत्र लिहून माफी मागितली, पण मला स्वतःला असं आठवतंय की शिवाजी महाराजांनी अफजल खानाची सुद्धा माफी मागितली. आता ही मागणं चुकीचं आहे की बरोबर आहे ते लोकांनी ठरवावं, ठीक आहे. त्यांनी कृती काय केली हे महत्त्वाचं आहे. बोलणं बोलले काय आणि लोकांना जे द हे जे लुटारू दरोडेखोर होते मुघल किंवा आदिलशाही, ह्यांना मूर्ख बनवण्यासाठी त्यांना जर भूलथापा मारून जर त्याला माफी म्हटलं असेल तर ते कितपत बरोबर आणि चुकीचं ते तुम्ही ठरवा. शिवाजी महाराजांना ज्या वेळेला अफजल खान मारायला येत होता तेव्हा शिवाजी महाराजांनी पंताजी बोकील म्हणून जे त्यांचे वकील होते त्यांच्यामार्फत पत्र पाठवून अफजल खानाला आपण खूप घाबरलो आहोत, मी तुम्हाला शरण येतो, मला माफ करा, मी पापी आहे, अशा प्रकारची पत्र लिहिली होती. हे आपल्याला सगळ्यांना श्रुत आहे. आणि त्या पत्रामध्ये असं दाखवलं गेलं की मी घाबरलेलो आहे, मी तुमची क्षमा मागतो, मी केलेल्या सगळ्या कृत्यांचा मला पश्चाताप होतोय, तुम्ही मला जावळीमध्ये यावे आणि जावळीत प्रतापगडावर येऊन तुम्ही मला आदिलशहाच्याकडे घेऊन जाऊन त्याची माफी मागायला. हे शिवाजी महाराजांनी अफजल खानला लिहिलेलं पत्र आहे. आता हे पत्र लिहिल्याचा परिणाम <laughs> काय झाला की अफजल खान पहिली गोष्ट हा त्याच्यानंतर अफजल खान हा त्या पत्रामध्ये जे शिवाजी महाराजांनी माफीनामा लिहिला त्याला घाबरून सॉरी त्याला प्रभाव भुलून हा जावळीच्या जंगलात आला, जो येणं शक्यच नव्हतं. आणि अत्यंत त्याला गाफील ठेवून शिवाजी महाराजांनी त्याला प्रतापगडवर बोलवून त्याचा पूर्ण पराजय केला. हा गनिमी कावा आहे, हे माफीनामा नाही आहे. जो सावरकरांनी जे स्वतःला शिवाजी महाराजांचे शिष्य समजत होते, शिवाजी महाराजांकडून जे प्रत्येक रणनीती शिकत होते, त्यांनीच हा गनिमी कावा ते शिवाजी महाराजांकडून आत्मसात केला होता. दुसरा प्रसंग मी सांगतो औरंगजेबाच्या बाबतीत. औरंगजेबाची अनेक वेळेला शिवाजी महाराजांनी पत्रामध्ये माफी मागितली, पण ती माफी नसून त्या माफीच्या मागे लपलेला गनिमी कावा होता की शत्रूला आपण कसं भूल टाकली पाहिजे, ही त्याच्या मागची रणनीती होती. शिवाजी महाराजांनी ज्या वेळेला औरंगजेबचा जो बाप होता शहाजहान, त्याच्या विरुद्ध तो आजारी होता आणि त्याला आपल्याला माहिती आहे कैदेत टाकून औरंगजेबने आपल्या तीन भावांचा हत्या केली किंवा एक भाऊ त्याचा पळून गेला इराणमध्ये, तो कधीच नाही मिळाला. ह्यांना सगळ्यांना बाजूला सारून तो बादशाह बनला मुघलांचा. आणि तो जो औरंगजेब जो बादशाह बनला त्याच्या वेळेला त्यांनी शामूगडची लढाई लढली. त्या शामूगडच्या लढाईला जाण्याआधी तो दक्षिणेतला सुभेदार होता आणि त्याचा जो मुक्काम होता तो जुन्नरला होता. जुन्नर म्हणजे आपले हे पुण्याच्या इकडे आहेत ते. तर ते जुन्नरचं ठाणं हे खूप संपत्तीवान ठाणं होतं. शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला धूप दीप नैवेद्य पाठवून एक पत्र लिहिलं आणि शिवाजी महाराजांनी सांगितलं की आम्ही आपल्याशी एकनिष्ठच आहोत. म्हणजे औरंगजेब निघण्याच्या घाईमध्ये होता दिल्लीकडे. आपला आशीर्वाद आम्हाला नेहमी असावा. आम्ही आत्तापर्यंत जे जी किल्ले जिंकले आहेत त्याला आपली अनुमती असावी. आता औरंगजेबाला ह्याच्यात आनंद झाला, कारण आपण तर कोण नाही, आपल्याला हा मान देतोय, ह्यांनी आपण याला काहीच मदत केली नाही अव आदिलशहाचे किल्ले जिंकण्यामध्ये. तर मग हा आपल्या आपल्याला मान देत असेल त्याला मान्यता देण्यासाठी तर चांगली गोष्ट आहे. औरंग आणि त्यांची त्यांनी औरंगजेबानी त्या सगळ्या किल्ल्यांना मान्यता देऊन टाकली की हे किल्ले तुमचे किल्ले आहेत. पण तो औरंगजेब इतका हुशार होता की त्यांनी पुढे लिहिलं, शिवाजी महाराजांनी पण म्हटलं, आणि यापुढे आम्ही जे जे किल्ले जिंकू त्या सर्वांनाही आपली मान्यता असेल. तेव्हा त्या औरंगजेबाने उत्तर दिलं की यापुढे तुम्ही आदिलशाहीचे कुतुबशाहीचे जे जे किल्ले जिंकाल त्या सगळ्यांना आमची मान्यता असेल. म्हणजे मुघलांच्या किल्ल्यांना आणि संपत्तीला सैन्य याला तुम्ही हात लावू नका, असा त्याचा अर्थ होता. परंतु शिवाजी महाराजांनी हे औरंगजेबाला जे प्रसन्न करणारं पत्र लिहिलं, त्याच्यानंतर औरंगजेब हा आपलं सैन्य घेऊन निघून गेला दक्षिणेतून आणि तो त्यांची जी उत्तराधिकारी बादशाहीची लढाई सुरू होणार होती त्याच्यासाठी तो दिल्लीला निघून गेला. जसं औरंगजेबाने आपल्या सैन्यासहित नर्मदा नदी ओलांडली, म्हणजे गुजरातच्या पुढे निघून गेला, त्यावेळेला बेसावध असलेल्या मुघलांना बघा, म्हणजे शिवाजी महाराजांनी त्यांना पहिले बेसावध केलं. हा एक गनिमी कावा आहे. गनिमी कावा म्हणजे काळोखात जाऊन शत्रूवर हल्ला करणं हा एक भाग झाला. तसंच त्याचं जे दुसरं अंग आहे ते म्हणजे शत्रूला बेसावध करणं पत्राच्या मार्गाने. ही रणनीती आहे आणि ही रणनीती सगळे लोक जे कुशल सेनापती आहेत, जे कुशल योद्धे आहेत, आजच्या घडीला जे मोठे राष्ट्र आहेत, अमेरिका, रशिया, चायनासारखी, ते लोक सगळे ह्याचा अवलंब करतात. अर्थात तर औरंगजेब जसा नर्मदा नदी ओलांडून गेला, शिवाजी महाराजांनी छापा घातला जुन्नरवरती आणि असंख्य मुघलांच्या सैनिकांना आणि त्यांचे जे मोठे मोठे सेनापती त्यांना कापून काढलं आणि संपूर्ण खजिना लुटला आणि परत राजगडावर आले. त्याच्यानंतर औरंगजेबाला ही बातमी आली. ती तर बातमी येणारच होती, शिवाजी महाराजांना माहिती होतं की ही बातमी औरंगजेबाला आज ना उद्या कळणार आहे. जेव्हा ही बातमी शि कळली की शिवाजी महाराजांनी छापा घातला आणि ते पण आधी क्षमा मागितली होती, तिकडनं त्यांचे वकील निघाल्यावर मग इकडे त्यांनी छापा घातला आणि औरंगजेब अत्यंत संतापला आणि त्यांनी एक पत्र लिहिलं. ते पत्र औरंगजेब बनवण्याच्या आधी शिवाजी महाराजांचं परत पत्र माफीनामा आला आणि त्याच्यात म्हटलं की आम्ही आपल्याला जो पत्र पाठवून तुम आपण आप आपला आशीर्वाद घेतला होता त्याच्यात आमच्याकडून खूप मोठी चूक झाली, आम्ही तुमची माफी मागतो मनापासून की चुकून माकून आमच्या सैनिकांनी जुन्नरच्या ठाण्यावर तुमचा हल्ला केला, अशी आम्हाला माफ करा, आम्हाला सोडून द्या, आमच्याकडून चुकून झालं. पण ह्या पत्रात त्यांनी कुठेही नाही सांगितलं की तुमच्याकडून जे जे लुटलं, जे जे आम्ही तुमच्याकडून छिनावून घेतलं ते सगळं परत करणार. एक छदाम परत करण्याचा त्यांनी शब्द त्या पत्रामध्ये लिहिलेला नव्हता. आणि औरंगजेबाला सुद्धा माहिती होतं की आत्ता आपल्याला हे जर तंटा वाढवला आणि इथे जर युद्ध भडकलं तर आपल्याला दिल्लीवरून परत यायची वेळ येऊ नये, म्हणून औरंगजेबाने त्या परिस्थितीपुरतं, आणि शिवाजी महाराजांना माहिती होतं की औरंगजेब असं करणार, की त्या माफीनाम्याला लिहिलं की हा दरबार हा मोठा, हा दरबार म्हणजे मुघलांचा दरबार, औरंगजेब लिहितोय, हा दरबार मुघलांचा हा मोठ्या मनाचा असल्यामुळे अशा छोट्या छोट्या लोकांच्या छोट्या छोट्या चुकांना क्षमा करतो, आम्ही तुम्हाला क्षमा केली, सोडून द्या. दुसरी जी उदाहरण आहे ते उदाहरण आहे शिवाजी महाराज आग्र्यावरून ज्या वेळेला निघणार होते, निघण्याच्या आधी त्यांनी पत्र लिहिलं औरंगजेबाला की मी खूप पापी आहे, मी केलेल्या सगळ्या पापांचं मला आता प्रायश्चित्त घ्यायचं आहे, मला एक संन्यासी व्हायचं आहे, मला सोडून द्या, मी जातो काशीला, प्रयागराजला, ते अलाहाबाद होतं पूर्वी, आणि त्या तिकडे मी संन्यासी होतो, राजपाट सगळं सोडून देतो. औरंगजेबाने सांगितलं, तो पण हुशार होता, <laughs> त्यांनी सांगितलं तुमच्या माफीनाम्याला उत्तर त्यांनी औरंगजे औरंग्याने कसं दिलं की तुम्ही तुमचा राजपाट सोडून देणार असं पत्र मला लिहून द्या, आमचे सैनिक दक्षिणेत जाऊन तुमच्या सगळ्या किल्लेदार आणि ठाणेदारांकडून ठाणी हातात घेतील आणि आम्ही तुम्हाला सोडून देतो आणि तुमची राहायची व्यवस्था आम्ही अलाहाबादच्या किल्ल्यात करतो. कारण अलाहाबादचा किल्ला जो होता म्हणजेच प्रयागराज, तिथे त्रिवेणी संगम आहे, त्या त्रिवेणी संगमावर तो किल्ला आहे. तिथे राजकीय बंद्यांना अत्यंत निर्घृण आणि नृशंसपणे छळून छळून मारण्याचा इतिहास मुघलांचा होता. तिथे तो शिवाजी महाराजांना पाठवण्याची वार्ता करत होता. तर त्याच्यानंतर जसे शिवाजी महाराज, पण तो विफल झाला प्रयत्न, पण त्यांनी माफी मागितली तिथे, बरोबर. हे तु तिसरं उदाहरण आहे. नंतर शिवाजी महाराज ज्या वेळेला त्या आग्र्याच्या किल्ल्याच्या वेढ्यातून बाहेर निघाले, दक्षिणेत भारत दक्षिण भारतात आले, महाराष्ट्र बोलतात आता आपण, दख्खनमध्ये आले, रायगडावर राजगडावर परतले, त्यावेळेला त्यांनी एक पत्र लिहिलं आहे आणि ते पत्र पूर्वीचा जो अभ्यासक्रम होता त्याच्यात सातवीला सेतू माधवराव पगडी ह्यांचं एक इंग्लिशमध्ये पत्र होतं, Chhatrapati Shivaji's letter to Aurangzeb असं एक धडा होता, सातवा धडा इंग्लिशमध्ये सातवीला असताना. त्याच्यामध्ये हे पत्र आहे छापलेलं की शिवाजी महाराजांनी म्हटलं की मला खूप दुःख होतं आहे, अतिशय दुःख होतं आहे की तुम्हाला न सांगता मी दिल्लीतून निघून गेलो, म्हणजे मी जे पलायन केलं ते. आता हे ऐकल्यावर <laughs> औरंगजेबाची माफी मागितली. औरंगजेबाला अनंत अशा यातना झाल्या ते ऐकून, कारण त्यांनी त्यांची फजिती उडवली. म्हणजे ती माफी मागणं आणि फजिती उडवणं हे समजण्यासाठी सुद्धा माणसाला, वाचकाला ती अक्कल धारण करावी लागली. ती नसल्यामुळे आज मला हे सांगावं लागतं आहे. म्हणजे मला सांगायचं तात्पर्य हे, आणि ते जे पत्र होतं औरंगजेबला मिळाल्यावर शिवाजी महाराजांनी सांगितलं की माझे दोन वकील, बघा म्हणजे त्यांनी माफी मागितली पण त्याचं केवढं मोठं मोल की जेव्हा शिवाजी महाराज आग्र्यावरून परतले, ते परतत असताना त्यांचे जवळजवळ साडेतीनशे लोक होते, ते सगळेच्या सगळे दक्षिणेत सुरक सुखरूप आले. फक्त दोन वकील त्यांचे पकडले गेले. मला आता त्यांची नावं लक्षात नाही आहे, पण मला असं वाटतं की कृष्णाजी पंत असं काहीतरी नाव होतं त्यांचं, कृष्णाजी पंत कुलकर्णी आणि अजून एक त्यांचे मेवणे होते. त्या दोघांचा औरंगजेबाने अनन्वित छळ केला, पण त्यांनी एक शब्द तोंडातून काढला नाही. शिवाजी महाराजांनी जे पत्र लिहून जे माफी मागितली औरंगजेबाची की मी तुम्हाला न सांगता पळून गेलो, त्याच्यात त्यांनी सांगितलं की मी इकडे शांतता, तुमच्याबरोबर शांततेचा करार तसाच ठेवणार, म्हणजे मी तुमच्यावर आक्रमण करणार नाही असं, फक्त तुम्ही माझी दोन माणसं जी पकडलेली आहेत त्यांना सोडून द्या. आणि औरंगजेबने विचार केला की जो गरुड उडून गेल्यानंतर ह्या छोट्या मोठ्यांना पकडून आपण काय करणार. औरंगजेबने त्यांना सोडलं. त्याचं मागे एक कारण पण होतं की तो जो कालखंड आहे त्या कालखंडामध्ये औरंगजेबच्या वरती दिल्लीवरती इराणचा जो तेव्हाचा बादशाह होता, मला आता नेमकं नाव नाही आठवत, पण बहुतेक अब्बास, तो आक्रमण करणार होता. आणि तो इराणचा जो बादशाह आक्रमण करणार ही भीती त्याच्या मनात असल्यामुळे त्याला युद्धाच्या आघाडीचं दुसरं तोंड मराठ्यांच्या विरुद्ध दक्षिणेत उघडायचं नव्हतं. म्हणून त्यांनी शिवाजी महाराजांशी तह जो आधी चालू होता तो तसा चालू ठेवायला मान्यता दिली आणि शिवाजी महाराजांच्या दोन अत्यंत विश्वासू आणि महत्त्वपूर्ण लोकांना सोडून दिलं. आता ते माफी मागितल्यामुळे शिवाजी महाराजांनी कितीही हेतू साध्य करून घेतले. आता जर आपण आडमुठेपणे जर लोकं बोलतात की आम्ही मोडेन पण वाकणार नाही, मी नाही माफी, तसं नसतं. राजकारणामध्ये आणि जेव्हा कूटनीती असते, रणनीती असते, त्याच्यात अशाच प्रकारे राहिल्याने आपण आपलं ध्येय साध्य करतो. तर ह्या गोष्टी ज्या सामान्य गोष्टी आहेत ह्या लोकांपर्यंत पोचाव्या आणि योग्य तो अर्थ, योग्य तो मर्म लोकांना इतिहासाचा आणि येणाऱ्या भविष्यामध्ये आपण कसं राहिलं पाहिजे ह्याचा कळावं, म्हणून हे छोटासा प्रयत्न होता. धन्यवाद.